मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजची महत्त्वाची घडामोडी सादर. आंबेनळी घाट अवजड वाहतुकीसाठी 15 ऑगस्टपर्यंत बंद, दरडी कोसळण्याचे सत्र सुरूच. रायगडला जात असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. रायगड जिल्ह्यातील आंबेनळी घाट, जो पोलादपूरहून महाबळेश्वरला जोडणारा एक महत्त्वाचा मार्ग आहे, तो आता 15 ऑगस्ट 2025 पर्यंत अवजड वाहनांसाठी पूर्णपणे बंद ठेवण्यात आला आहे. याशिवाय रात्रीच्या वेळी आणि अतिवृष्टीचा रेड किंवा ऑरेंज अलर्ट असताना सर्व प्रकारच्या वाहनांसाठी वाहतूक बंद राहील. गेल्या काही दिवसांपासून आंबेनळी घाटात दरडी कोसळण्याच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. महाबळेश्वर खोऱ्यात आणि पोलादपूर परिसरात पावसाचा जोर वाढल्याने या मार्गावर 7 ते 8 ठिकाणी दरडी कोसळल्या आहेत. काही दिवसांपूर्वीच एका मोठ्या दरडीमुळे हा मार्ग 5 दिवसांसाठी बंद ठेवण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने आता पावसाळा संपेपर्यंत अवजड वाहनांना या मार्गावरून प्रवास करण्यास मनाई केली आहे. या निर्णयामुळे कोकणातून महाबळेश्वरकडे जाणाऱ्या अवजड वाहतुकीसाठी एक महत्त्वाचा पर्याय बंद झाला आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.